कहाणी घडली आणि बहिणीचा प्रेम आणि भावाचा प्रेम कसे असते माझ्या माऊले, कसं असते? वस्ताद माझे मोरेश्वर खास हो, अरे हा वस्ताद बापा माझे मोरेश्वर खास, आणि तुझ्या कृपेनं हा तुझा नीलकंठ दास, केली होती पोवाड्याची सुरुवात याच्या ठिकाणी गा, याच्या ठिकाणी हो, याच्या ठिकाणी जी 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 जी,
याच ठिकाणी गा, याच ठिकाणी हो, याच ठिकाणी गिराजे.
याच्या ठिकाणी गा, याच्या ठिकाणी हो, याच्या ठिकाणी जी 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 जी.
याच ठिकाणी गा, याच ठिकाणी हो, याच ठिकाणी गिराजे.
चूक बोल झाली तर कलाल माप, चूक बोल झाली तर कराल माप, बहीण भावाची कहाणी गावलो मी साप, मेळ घेऊन गा, मेळ घेऊन हो, मेळ घेऊन जीर जी जी जी,
मेळ घेऊन गा, मेळ घेऊन हो, मेळ घेऊन गिराजे.
मेळ घेऊन गा, मेळ घेऊन हो, मेळ घेऊन जीर जी जी जी.
मेळ घेऊन गा, मेळ घेऊन हो, मेळ घेऊन गिराजे.
माय बापा हो, अजून कार्यक्रम बाकी आहे, कार्यक्रम समाप्त नाही झाला. तुम्हाला लावण्याही दाखवतो, हंगामा पाहिजे तुम्ही तिकीट ना या ठिकाणी हंगामात दाखवतो मी तुम्हाला. आणि सगळ्या जाती धर्माचे गाणे म्हणेन. मला ठेकेदार साहेबांना म्हणलं होतं का सगळेच गाणे झाले पाहिजे, म्हणून मी एका तासाच्या पहिले हे कहाणी समाप्त केलो आणि तुम्हाला सगळ्या जाती धर्माचे गाणे म्हणून काय हरकत नाही. आता मी एक लावणी घेतो.